BlueGreenAlgae शाश्वत शेतीसाठी क्रांतिकारी जैविक खत. याची खासियत म्हणजे हा 100 वर्षात फक्त एकदाच वापरायचा आहे. ब्लू ग्रीन अल्गीचे जबरदस्त फायदे. 100 वर्षात फक्त एकदाच वापरण्याचे जैविक खत. नत्र अर्थात युरिया, स्फुरद आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांचा नैसर्गिक स्रोत. मातीचा पोत सुधारतो, जमीन सुपीक होते आणि सजीव राहते. रासायनिक खतांवर होणारा खर्च वाचतो, पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढते. खारट आणि चोपण जमिनीतही प्रभावी. पिकांसाठी नैसर्गिक टॉनिक. ऊस, केळी, फळझाडे, हळद, आले यासाठी उपयुक्त. एकदाच वापरल्यास अनेक वर्षांपर्यंत फायदा. निसर्गासोबत समृद्ध शेतीसाठी आजच वापरा. BlueGreenAlgae कसा वापरावा? 750 ग्रॅम प्रति एकर प्रमाणात एकदाच वापर करा आणि पुढील काही वर्ष उत्तम उत्पादनाचा आनंद घ्या. आधुनिक शेतकरी होण्याचा निर्णय आजच घ्या. BlueGreenAlgae वापरा आणि तुमच्या जमिनीचा पोत सुधारून उच्च दर्जाचे उत्पादन घ्या.